नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते माधवी मुक्ताला म्हणत असते, मुक्ता मला ना हे पटत नाही आहे, कसे मला असं कोणतीही गोष्ट लपून ठेवायला आवडत नाही आणि हो तुझ्या सासरच्यांना कळलं तर काय होईल, मला ना सकाळपासून मनाला अशी रुखरुख लागली. काही असो, मग आपला हेतू चांगला असो वा वाईट, पण सगळं काही सांगायला पाहिजे ना. तू सगळं चांगल्यासाठीच करते मला ठाऊक आहे. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, आई तू टेन्शन घेऊ नको, काही होणार नाही. तेवढ्यात आता लगेच इंद्रा जोरजोरात मुक्ताला आवाज देत असते आणि म्हणत असते, सुनबाई आज तिकडेच माहेरी राहणार आहे की काय, इकडे यायचं आहे की नाही? तेव्हा आता लगेच माधवी बोलते, करावं या बाईचं, किती मोठा लाऊडस्पीकर आहे देवा, काय करावं या बाईचं, मला काही कळतच नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अगं आई ना काही काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल आणि मम्मी उगाच आवाज नाही देत, जेवणाची वेळ झाली म्हणून मला ते आवाज देत आहेत, मी येते असे म्हणून आता मुक्ता निघालेली असते. तर आता लकी लगेच लपून बसतो. तर आता माधवी म्हणते, देवा माझी मुक्ता कशी या घरात राहत असेल रे बाबा, तिलाच ठाऊक, तिचं रक्षण कर रे बाबा असे म्हणून आता मुक्ता गेल्यानंतर माधवी ही दरवाजा बंद करते. तर लगेच लकी तिथे येतो आणि म्हणतो, वाह आता खरी मजा येणार आहे मुक्ता वहिनी, बघच आता मी काय करतो. तर इकडे त्या मुक्ता तिच्या घरी येते तेव्हा इंद्रा दरवाजातच उभी असते. मुक्ताला आल्यानंतर लगेच इंद्रा बोलते, अगं चार फुटावर माहेर आहे म्हणून सारखं तिकडेच जाणार का, इकडे जेवणाचं काय बघितलंय? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मम्मी तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी स्वयंपाक केलाय. लगेच इंद्रा बोलते, काय भाजी केली तू? मग लगेच मुक्ता म्हणते, अहो मम्मी खोबरं घालून मस्त भोपळ्याची भाजी बनवली. तेव्हा आता इंद्रा बोलते, बनवली तुझ्या पद्धतीनेच बनवली, मी तुला भेंडीची भाजी करायला सांगितली होती ना, मग मग भोपळ्याची का बनवली, मुद्दाम करते ना तू, पण जाऊ दे, मला तुझी गरज नाही आहे, सरळ सरळ सांगून टाक बरं, माझ्या पोरांना मी व्यवस्थितपणे सांभाळू शकते. तेवढ्यात बापू काका येतात आणि म्हणतात, अगं इंद्रा काय चाललंय, सारखी छोट्या छोट्या गोष्टीवरून सुनबाई मागे लागलेली असते, काय चालू आहे? तेव्हा इंद्रा बोलते, आले आले वकिली करायला आले हो की नाही, बोला बोला सुनबाईच्या बाजूनेच बोला, एक दिवस हीच सुनबाई तुमच्या डोक्यावरती मिऱ्या वाटेल. तेव्हा बापू काका बोलतात, इंद्रा गप्प बैस आता, बाद झालं. आणि सुनबाई आज आपला सागर एवढ्या दिवसातून घरी आहे, निवांत जेवायचं तर काय किटकिट घालते तू, जा सुनबाई तू सागरला बोलावून आण असे म्हणून आता मुक्ताला सागरला बोलवण्यास आतमध्ये पाठवतात. तर आता इथे लगेच आदित्यसमोर नाटक करत असते. आता लगेच आदित्यच्या नजरेत सागर कोळीला पाडायचं म्हणून ती सागरला फोन करते. तर तिथे सागर फोन उचलतो. तेव्हा सावनी बोलते, सागर, तू मला रिजेक्ट केलं? अरे आजपर्यंत मी तुला रिजेक्ट करत आले आणि तू आज मला रिजेक्ट कसं काय केलं? त्या मुक्ताचा फेस घेतला माझ्यावरचा. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, ओ सावनी, तुला वाईट वाटलं, रडतेस का तू? पण हो, तुझी रडायचीच लायकी, रड बर का, माझ्या शुभेच्छा तुला. आता मात्र सावनीने फोन स्पीकरवरती ठेवलेला असतो आणि आता आदित्य हे सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा लगेच सागर बोलतो, तुझी लायकीच ती आहे आणि हो, मला ना निगेटिव्ह माणसं आवडत नाही, निगेटिव्ह माणसांच्या वस्तूही आवडत नाही. त्यामुळे तुझा जो ऑफिसमध्ये फोटो आहे ना तो काय करू, पाठवून देऊ का फेकून देऊ? मला असं वाटतं फेकूनच देतो. कसं आहे ना, तुझी लायकीच नाही आहे माझ्या ऑफिसमध्ये राहण्याची. आता मात्र आदित्यला खूपच राग येतो. तेव्हा आदित्य लगेच रागातच समोर येतो आणि सावनीच्या हातून फोन हिसकावून घेतो आणि लगेच सागरला बोलतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या मम्माला अशी बोलण्याची? आता मात्र सागर लगेच म्हणतो, आधी बाळा तू, अरे ह्या सगळ्या मोठ्यांच्या गोष्टी तू काय यात इग्नोर करतोय? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, या मोठ्यांच्या गोष्टी नाही, माझ्या मम्माच्या गोष्टी आहे, सांगून ठेवतो मी तुम्हाला. किती त्रास देणार आहात माझ्या मम्माला, हो सांगा ना. तेव्हा आता सागर बोलतो, हे बघ आधी बाळा, मी तुझा पप्पा आहे ना. तर लगेच आदित्य म्हणतो, नाही, माझे पप्पा तुम्ही नाही आहे आणि कधी होऊ पण शकत नाही, मला तुमचा खूप राग येतोय. असे म्हणून आता लगेच फोन बंद करतो. आता मात्र इथे सागर म्हणत असतो, आधी बाळा माझं ऐकून तरी घे आधी. आता तोपर्यंत फोन बंद झालेला असतो. तर इथे सागरला खूपच वाईट वाटत असतं. तर आता हे सगळं मुक्ताने दरवाजातून ऐकलेलं असतं आणि बघितलेलं असतं. तर सागरच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे सावनी मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आदित्यच्या मनात आता तिने सागरविषयी पुन्हा विष भरवण्याचं काम केलेलं असतं. तेव्हा आदित्य तिला बोलतो, मम्मा तू कसलीही काळजी करू नको, मी तुझ्यासोबत आहे. तो आदित्य तुझा मुलगा आहे आणि असं कोणीही तुला त्रास देऊ शकत नाही. आता मात्र सावनी मनोमनी खूपच खुश झालेली असते. तर इकडे आता मुक्ता आतमध्ये येते. तर सागर तिथे सोफ्यावरती बसलेला असतो, त्याच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. मग आता मुक्ता लगेच सागरजवळ बसते आणि त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, हे बघा सागर, काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा सागर बोलतो, करू मी, माझ्या मुलाच्या मनात एवढा कडवटपणा भरलाय, मी कितीही त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला तरी तो माझ्यापासून दुरावतोय. काय करू मी, मला काही समजतच नाहीये. ती सावनीने ना त्याला पूर्णपणे माझ्याविरुद्ध भडकवलंय. तेव्हा आता लगेच मुक्ता सागरला बोलते, त्याचं खरंच तुमच्यावरती खूप प्रेम आहे आणि एक दिवस याची जाणीव त्याला नक्की होईल. तेव्हा सागर बोलतो, ते सावनीने ना फक्त हा मुलगा माझा मुलगा केलाय, माझ्याकडे जरी पैसे नसले तरी मी आदित्यला खूप प्रेम दिलंय, त्याच्यासाठी रात्र रात्र जागलोय, मी काय काय केलंय माझं मला माहिती. तेव्हा मुक्ता म्हणते, हो ना, मग त्या एंजलसारखा देवावरती विश्वास ठेवा आणि असाच एक दिवस आपल्याही आयुष्यात एंजल येईल आणि तुम्हाला आणि आदित्यला कधी एकत्र आणेल हे कळणार पण नाही, त्यामुळे हे सगळं लवकरच होणार आहे. तेव्हा सागर म्हणतो, खरंच?
तो म्हणते हो, आपण असा विश्वास ठेवायचा, एक दिवस नक्की असंच होईल. आता मात्र मुक्ता आणि सागर लगेच इथे बाहेर जेवणासाठी जातात. आता सर्वजण टेबलवरती बसलेले असतात. इथे मात्र इंद्रा खूपच भडकलेली असते, कारण आज तिने मुक्ताला भेंडीची भाजी लकीच्या आवडीची बनवायला सांगितली असते, पण मुक्ताने मात्र भोपळ्याची भाजी बनवलेली असते. तेव्हा इंद्रा म्हणत असते, मुद्दाम करते ना तू, माझ्या लकीला ही भाजी आवडते म्हणून मुद्दाम करते ना, हो की नाही? आता मात्र बापू काका बोलतात, अगं इंद्रा काय चाललंय तुझं, सारखी किटकिट किटकिट करत असते सुनबाई पाठीमागे, तिने बनवलंय ना काहीतरी. तेव्हा इंद्रा बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्ही काय म्हणाला होता, आपली सुनबाई नवीन आहे, तिला हे मांसमच्छी वगैरे येत नाही, हळूहळू शिकेल, मग मी पण ॲडजस्ट करत राहिले ना, ती जे बनवेल ते खात राहिले. पण आज मी तिला भेंडीची भाजी बनवायला सांगितली, तिने काय केलं, बनवली का? सगळं काही माझ्या विरुद्धच करते ना ती. तेव्हा आता सागरही बोलतो, अगं आई. तेव्हा इंद्रा बोलते, तू गप्प बैस, तू तर बायकोच्या बाजूनेच बोलायला लागला आणि तुझ्या मनात तर माझ्या विरुद्ध जे प्रेम होतं ना ते सगळं आटलंय सागर. आता मात्र सागर शांत बसतो. तेव्हा लगेच मुक्ता बोलणार तेच इंद्रा म्हणते, तू गप्प बैस. मग आता लगेच मुक्ता बोलते, हो मम्मी, मी भेंडीची भाजी बनवणारच होते, पण ना त्यातल्या बऱ्याचशा भेंड्या खराब झाल्या होत्या आणि थोड्याच भेंड्या उरल्या होत्या, मग ती भाजी पुरेशी झाली नसती ना, म्हणून मी भोपळ्याची भाजी बनवली. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, हो का, मग तिकडे गोळ्या मारत बसण्यापेक्षा भेंडी घेऊन यायची आणि मग बनवायची, मीनी बनवायला सांगितली होती ना. आणि हो, तो भोपळा स्वातीने तिच्या फेसला लावण्यासाठी आणला होता, चेहऱ्याला. आपल्या घरात कधी भोपळ्याची भाजी झाली आहे सागरचे पप्पा? सागर तुम्ही सांग ना, झाली का भोपळ्याची भाजी? माझ्या लक्कीला तर ही भाजी बिलकुल आवडत नाही. आता हा सगळा तमाशा चालू असतानाच लकी आतमध्ये येतो. तर आता लगेच लकीला सागर बोलतो, बैस जेवायला, आणि हो भाजी खूप छान झाली, ती चांगली आहे, त्यामुळे जेवायला सुरुवात कर. आता भोपळ्याची भाजी बघताच लकी म्हणतो, नाही मला ही भाजी आवडत नाही, मी जेवणार नाही. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, बघितलं, मी म्हटले होते ना माझ्या लकीला आवडत नाही हे. तर आता सागर बोलतो, हे बघ, त्या जे काही बनवतात ना ते अगदी मनापासून आणि सगळ्यांसाठी बनवतात, त्यामुळे हे चांगलं आहे, तू जेवायला सुरुवात तर कर. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, नाही त्याला नाही खायची ना, जा सुनबाई त्याच्यासाठी आमलेट पाव बनव. तेव्हा बापू काका बोलतात, इंद्रा काय बोलतेस तू, अगं सुनबाई मांसमच्छीकडे बघत सुद्धा नाही आणि तिला आमलेट पाव बनवायला सांगते. आता मात्र मुक्ता शांत बसलेली असते. तेव्हा लगेच सागर लकीला बोलतो, लकी जे असेल ते गुपचूप खा, कारण ते खरंच त्यांनी मनापासून बनवलंय आणि खूप चांगलं आहे. तेव्हा लकी बोलतो, दादूस तुला चांगलंच वाटेल, तुझी बायको आहे ना आणि तुझा खूप विश्वास आहे ना वहिनीवर. तेव्हा सागर म्हणतो, हो माझा खरंच त्यांच्यावरती खूप विश्वास आहे, कारण गेल्या काही दिवसात त्यांनी जे काही केलं ना ते फक्त आपल्या कुटुंबासाठीच केलं आहे. तेव्हा आता लकी म्हणतो, हो का?
मग विचार ना वहिनीला, हाच विश्वास त्यांनी का गमावलाय ते? तेव्हा सागर म्हणतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा लक्की बोलतो, गेल्या काही दिवसात आपला आदित्य रोज एकशे एकमध्ये येतोय आणि ही एवढी मोठी गोष्ट वहिनीने आपल्यापासून लपवली. आता मात्र सागर लगेच जागेवरती उठून उभी राहतो आणि तो काय काय म्हणतोय तू, आपला आदित्य आदित्य? तेव्हा लगेच लक्की म्हणतो, हो, आपला आदित्य रोज काउन्सिलिंगसाठी इथे एकशे एकमध्ये येतोय. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, तुला कुठे कळलं हे? तेव्हा लक्की म्हणतो, मी माधवी काकूचं आणि वहिनीचं बोलणं ऐकलंय. आता लगेच सगळं बोलणं ऐकलेलं लकी सांगू लागतो. आता मात्र मुक्ता खूपच घाबरलेली असते. तेव्हा लगेच सागर मुक्ताजवळ जातो आणि म्हणतो, हे खरं आहे, आदित्य रोज काउन्सिलिंगसाठी इथे येतोय का? मुक्ता मान डुलवते. तेव्हा लगेच सागर बोलतो, म्हणजे माझा मुलगा रोज इथे येत होता आणि तुम्ही माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली? नाही नाही नाही, एवढी मोठी गोष्ट तुम्ही का लपवली? तेव्हा इंद्रा बोलते, अगं का अशी करते, किती उलट्या काळजाची आहे तू. इथे मिनी माझा नातू किती दिवसाचा बघितला पण नाही. मी त्याला घरात घेऊन आले असते, मांडीवर लोळवलं असतं, खेळवलं असतं, त्याला जीव घातलं असतं, पण का असं करते तू? मुद्दाम करते ना माझ्या पोराला ना आम्हाला त्रास देण्यासाठी? तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, त्याला त्याच्या शाळेने माझ्या आईकडे म्हणजे माधवी गोखलेकडे काउन्सिलरसाठी पाठवलं आहे. माझी आई चाइल्ड थेरपीची काउन्सिलर आहे म्हणून पाठवलं शाळेतर्फे. आणि हो, त्यातर्फे तुम्हाला कुणालाही आदित्यला भेटण्याची परवानगी नाही आहे. आणि हो, त्यात जर तुम्ही आदित्यला भेटले असतात तर तो एक गुन्हा झाला असता, म्हणून मी कुणाला काहीही बोलले नाही. तेव्हा लगेच सागर बोलतो, माझ्या मुलाला भेटण्यापासून मला कोणीही थांबवू शकत नाही. असे म्हणून आता तो लगेच माधवीच्या घरी निघतो. तेवढ्यात बापूकाला त्या अडवतात आणि म्हणतात, सागऱ्या थांब, उगाच रागाच्या भरात काहीही मोठी चूक करून बसशील तू, अजिबात तिकडे जाण्याची गरज नाही आहे, सुनबाई योग्य बोलते. आता मात्र सागरला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सागर म्हणतो, माझा मुलगा इथे माझ्यासमोर आहे तरी मी त्याला भेटू शकत नाही का? तेव्हा बापू काका बोलतात, नाही, अजिबात तू तिकडे जाणार नाही. तर आता सागर लगेच मुक्ताकडे रागानेच बघतो आणि म्हणतो, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तर आता मात्र लकी खूपच खुश होतो. तर आता सर्वजण आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच मुक्ता डोक्याला हात लावत बसते आणि म्हणते, देवा, आई म्हणालीच होती, हे सगळं काय झालंय, आता काय करायचं मला काही सुचतच नाहीये. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मुक्ताने सागरला विश्वासात घेतलेलं असतं. तर आता सागर लगेच मुक्ताला बोलतो, फक्त मला एकदाच एकदाच माझ्या मुलाला भेटायचे. तर आता मुक्ताही होकार देते. तर इकडे सावनीलाही सत्य समजलेलं असतं की आदित्य माधवी गोखलेकडे काउन्सिलरसाठी जातोय. तर आता सावनी आणि हर्षवर्धनही इकडे माधवीच्या घरी आलेले असतात. तर सागर जोकर बनून माधवीच्या घरी आदित्यला भेटण्यासाठी गेलेला असतो. तर आदित्य आणि सागर खूप छान असं खेळत असतात. आदित्य सागरच्या पाठीवरती बसलेला असतो. आता मात्र हे सगळं बघून सावनीला धक्काच बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.